नमस्कार मंडळी, maibolimarathinews या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. या चॅनलमध्ये आपण बोलत असतो की आपलं वृद्धत्व चांगलं आणि निरोगी कसं बनवता येईल. मंडळी, एक अतिशय सोपा उपाय आहे ज्याला बरेच वृद्ध लोक केळीची पद्धत म्हणतात. हे मजेदार वाटतं, परंतु प्रत्यक्षात त्याने काही दिवसांतच अनेक लोकांची वारंवार लघवी होण्याची समस्या सोडवली आहे. कदाचित भारतामध्ये 60 वर्षांपेक्षा जास्त वयाचे बरेच लोक या स्थितीशी परिचित असतीलच. झोप लागताच त्यांना बाथरूममध्ये जाण्यासाठी 2 किंवा 3 वेळा उठावं लागतं. या थकव्यामुळे त्यांची झोपच कमी होत नाही, तर दुसऱ्या दिवशी सकाळी जडपणा जाणवतो, स्मरणशक्ती कमकुवत होते आणि त्यांचं आरोग्य दिवसेंदिवस बिघडतं. 60 वर्षांच्या वयानंतर शरीरामध्ये व्हॅसोप्रेसिन नावाच्या हार्मोनचे उत्पादन कमी होतं आणि मूत्राशय देखील आकुंचन पावू लागतं. अशा परिस्थितीमध्ये थोड्या प्रमाणामध्ये द्रवपदार्थ देखील तुम्हाला जागे होण्यास भाग पाडू शकतात. बरेच लोक अगदी एक छोटासा कप कॅमोमाईल चहा पितात आणि रात्री 2दा लघवी करण्यासाठी उठावं लागतं. म्हणूनच कमी पाणी पिणं किंवा झोपेच्या गोळ्या घेणं यासारखे सामान्य उपाय केवळ तात्पुरते आराम देतात आणि समस्येचं मूळ सोडवत नाहीत. आज मी तुम्हा सर्वांसोबत काउंटडाऊनच्या स्वरूपामध्ये शेअर करणार आहे रात्रीच्या सवयी तुम्ही सोडल्या पाहिजेत. आणि मग नंबर 1 वरती आहे एक सुप्रसिद्ध फळ जे तुम्हाला सकाळपर्यंत शांत आणि व्यत्यय न येता झोपण्यास मदत करू शकतं. विशेषतः शेवटच्या भागामध्ये मी झोपेची गुरुकिल्ली शेअर करेन, ज्यामुळे माझ्या एका रुग्णाला 10 वर्षांमध्ये पहिल्यांदाच रात्री न उठता झोपायला मदत झाली आहे. तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. क्रमांक 4 वरती आहे रात्री मिष्टान्न म्हणून पाणीयुक्त फळे खाणं ही ज्येष्ठ नागरिक करत असलेल्या सर्वात सामान्य चुकांपैकी एक चूक आहे. संध्याकाळी, विशेषतः संध्याकाळी 7 नंतर पाणीयुक्त फळे खाणं. बऱ्याच लोकांना वाटतं की रात्रीच्या जेवणानंतर फळे खाल्ल्याने पोट हलकं राहण्यास मदत होते, जीवनसत्वे मिळतात आणि पचन सुधारतं. पण वास्तव असं आहे की 60 वर्षानंतर ही सवय रात्री वारंवार लघवी होण्याचं एक प्रमुख कारण बनू शकते. संत्री, अननस आणि टरबूज यांसारख्या फळांमध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. जेवणानंतर खाल्ल्यास त्यातील पाण्याचं प्रमाण शरीराला लगेच सक्रिय करतं, ज्यामुळे मूत्रपिंड आणि मूत्राशय शरीराला विश्रांतीची आवश्यकता असलेल्या वेळी अधिक काम करण्यास भाग पाडतात. परिणामी मूत्राशय लवकर भरतं आणि मेंदूला लघवी करण्याची गरज दर्शविणारे सिग्नल पाठवतं, ज्यामुळे रात्री झोपेचे अनेक विकार होतात. शिवाय संत्री आणि अननस यांसारखी फळे अत्यंत आम्लयुक्त असतात. संवेदनशील मूत्राशय असलेल्या लोकांसाठी हे आम्ल त्यांना त्रास देऊ शकतं आणि मूत्राशय पूर्णपणे भरलेलं नसतानाही लघवी करण्याची खोटी इच्छा वाढवू शकतं. यामुळे वारंवार झोपेचा त्रास होऊ शकतो. सकाळी शरीर थकलेलं वाटतं, मन मंद होतं आणि स्मरणशक्ती कमकुवत होते आणि दीर्घकाळामध्ये त्याचा रक्तदाब आणि हृदयाच्या आरोग्यावरती देखील परिणाम होऊ शकतो. लक्षात ठेवण्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फळे खाण्याची वेळ ही फळांच्या निवडी इतकीच महत्त्वाची आहे.
जर तुम्हाला फळे खायची असतील तर ती दिवसा लवकर किंवा संध्याकाळी खावी, जेणेकरून तुमचं शरीर अतिरिक्त पाणी शोषून घेऊ शकेल. तथापि संध्याकाळी 7 नंतर, विशेषतः झोपेच्या आधी पाण्यासारखी फळे टाळा. त्याऐवजी तुम्ही बदाम, अक्रोड किंवा एक ग्लास कोमट दूध यांसारखे काजू निवडू शकता. यामुळे तुमचं पोट हलकं राहण्यास मदत होईल आणि तुम्हाला अधिक सहज झोप येण्यास सुद्धा मदत होईल. तिसऱ्या क्रमांकावरती आहे रात्री मूत्रवर्धक घ्या. वृद्धांमध्ये वारंवार जागं होण्याचं एक लपलेलं तरीही खूप मुख्य आणि सामान्य कारण आहे. मूत्रवर्धक म्हणजे काय? कॉफी, चहा आणि ग्रीन टी पिण्यासारख्या दैनंदिन सवयी ज्या भारतीय संस्कृतीचा भाग मानल्या जातात, त्या तुम्हाला चांगली झोप घेण्यापासून रोखतात. कारण सोपं आहे, या पेयांमधील कॅफिन मज्जासंस्थेला उत्तेजित करतं आणि एक मजबूत मूत्रवर्धक देखील आहे. जेव्हा तुम्ही रात्री चहा किंवा कॉफी पिता तेव्हा कॅफिन केवळ मनाला जागृत ठेवत नाही आणि झोप येणं कठीण करतं, परंतु मूत्रपिंडांना जास्त मूत्र निर्माण करण्यास सुद्धा भाग पाडतं. परिणामी मूत्राशय लवकर भरतं, ज्यामुळे तुम्हाला रात्रीच्या वेळी बाथरूममध्ये जाण्यासाठी उठावं लागतं, ज्यामुळे तुम्हाला तासनतास उलटं फिरावं लागतं. अनेकांना वाटतं की ते हर्बल टी किंवा ग्रीन टी सुरक्षित आहेत. तथापि वास्तविकता अशी आहे की ग्रीन टीमध्ये कॅफिन देखील असतं आणि काही हर्बल टीमध्ये नैसर्गिक लघवीचं प्रमाण वाढवणारे गुणधर्म देखील असतात. फक्त चहा आणि कॉफीच नाही तर कार्बोनेटेड पेये आणि एनर्जी ड्रिंक्स देखील तितकेच धोकादायक आहेत, ज्यामुळे लघवी आणि रक्तातील साखर वाढते. कांदे रक्तातील साखर वाढवतात आणि पाण्याचा वापर वाढवतात. हे सर्व एकत्रितपणे रात्री वारंवार लघवी होण्याची समस्या वाढवतात. म्हणून संध्याकाळी 5 नंतर सर्व कॅफिनयुक्त पेये पूर्णपणे टाळणं महत्त्वाचं आहे. सकाळी किंवा दुपारी एक कप चहा आणि कॉफी ठीक आहे, परंतु संध्याकाळपर्यंत ते पूर्णपणे बंद झालंच पाहिजे. जर तुम्हाला रात्री आराम करण्यासाठी पेय हवे असेल तर कोमट दूध किंवा साधं कोमट दूध, हळदीचं दूध हा सर्वोत्तम पर्याय आहे. ते पोट हलकं ठेवतं आणि मूत्राशयावरती दबाव आणत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे रात्री जास्त खारट पदार्थ खा. बरेच लोक रात्रीच्या जेवणासाठी किंवा उशिरा स्नॅक्ससाठी खारट पदार्थ पसंत करतात, जसं की बटाट्याचे चिप्स, लोणचे, सुके मासे आणि अगदी काही खारट बिस्किटे. या गोष्टी चविष्ट चवीला असतीलच, चव वाढवणाऱ्या असू शकतात, पण प्रत्यक्षात त्या झोपेच्या शत्रू आहेत. विशेषतः रात्री वारंवार मद्यपान करणाऱ्यांसाठी वारंवार लघवीला त्रास होतो. कारण अगदी सोपं आहे. खारट पदार्थ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचं संतुलन बिघडतं. रक्तातील क्षारांचं प्रमाण वाढलं की शरीर लगेच तहान लागल्यासारखं भासवतं, ज्यामुळे तुम्हाला जास्त पाणी पिण्यास भाग पाडलं जातं. शरीराला विश्रांतीची आवश्यकता असतानाच हे जास्त पाणी मूत्रपिंड आणि मूत्राशयावरती भार बनतं. परिणामी मूत्राशय लवकर भरतं, ज्यामुळे तुम्हाला रात्री अनेक वेळा जागं व्हावं लागतं. शिवाय जास्त मीठ सेवन केल्याने पाणी साचतं, ज्यामुळे पाय, घोटे आणि हातसुद्धा सुजतात.
दिवसा हे पाणी खालच्या अंगामध्ये साचतं, पण रात्री सेवन केल्यावर ते मूत्रपिंडामध्ये जातं, ज्यामुळे त्यांना जास्त लघवी निर्माण करण्यास भाग पाडलं जातं. म्हणूनच अनेक वृद्ध लोक जरी ते रात्री जास्त पाणी पित नसले तरीही त्यांना लघवी करण्यासाठी अनेक वेळा उठावं लागतं. जर तुम्हाला काही खाण्याची इच्छा असेल तर बटाट्याचे चिप्स किंवा मग लोणच्याऐवजी योग्य वेळी मीठ न लावलेले बदाम, अक्रोड आणि केळीसारखे कमी पाण्याचे फळं खाण्याचा प्रयत्न करा. हे पर्याय केवळ झोपेसाठीच चांगले नाहीत, तर हृदयाचं आरोग्य, रक्तदाब आणि एकूण आरोग्यसुद्धा सुधारतात. लक्षात ठेवा, रात्री खारट पदार्थ खाणं हे रात्री वारंवार लघवी होण्याचं मूळ कारण आहे. आता आहे केळीवरती बोलण्याचा नंबर आणि आता आपण सर्वात महत्त्वाच्या गुपिताकडे येतोय. जवळजवळ प्रत्येक स्वयंपाकघरामध्ये आढळणारा एक सोपा उपाय. केळी सामान्य वाटू शकते, परंतु सत्य हे आहे, हे फळ 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी झोप वाचवणारं ठरू शकतं. केळीमध्ये आम्लांचं प्रमाण खूप कमी असतं, म्हणून ते जास्त आम्लयुक्त फळांसारखे मूत्राशयाला त्रास देत नाही. एका लहान केळीमध्ये 3 अतिशय मौल्यवान पोषक घटक असतात. पोटॅशियम मूत्राशयाच्या स्नायूंना आराम देतं आणि अवांछित उबळांना प्रतिबंधित करतं. मॅग्नेशियम अतिक्रियाशील मूत्राशयाच्या नसा शांत करतं आणि संपूर्ण शरीराला आराम देतं. ट्रिप्टोफॅन शरीराचे नैसर्गिक झोपेचे संप्रेरक सेरोटोनिन आणि मेलाटोनिनच्या निर्मितीचा आधार आहे. म्हणूनच लोक योग्य वेळी खाल्लेले केळी तुम्हाला वारंवार जागे होण्याच्या त्रासाशिवाय गाढ झोप येण्यास मदत करू शकतात. केळी खाण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे संध्याकाळी 5 ते 6:30 किंवा जेवणानंतर 1 तास. हा सुवर्णकाळ असतो जेव्हा शरीर पोषक तत्वे चांगल्या प्रकारे शोषू शकतं आणि रात्री मूत्राशयावरती दबाव येत नाही. फक्त एक केळी खा, जास्त नाही, कारण यामुळे साखर आणि पाण्याचं प्रमाण जास्त होईल, ज्यामुळे परिणाम कमी होईल. फक्त केळी खा, त्यांना दूध किंवा जास्त प्रमाणामध्ये पाणी असलेल्या फळांसोबत एकत्र करू नका. परिणामी वाढविण्यासाठी 5 ते 7 मीठ न लावलेले बदाम खा. यामुळे अतिरिक्त मॅग्नेशियम मिळेल आणि रात्रभर रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहील. केळीचा उपाय केवळ चांगली झोप घेण्यास मदत करत नाही, तर इतर आरोग्य फायदे देखील देतो. वृद्ध लोकांना अनेकदा स्नायू कमकुवत होणं, पाय थरथरणं किंवा चालण्यात अडचण येणं. केळीमधील पोटॅशियम आणि मॅग्नेशियम ही लक्षणे सुधारण्यास आणि पायाची ताकद पुनर्संचयित करण्यास मदत करते. जेव्हा पाय मजबूत असतात तेव्हा दिवसा हलके कामं देखील सोपे होते. यामुळे शरीरातील जास्त द्रवपदार्थ काढून टाकण्यास मदत होते, ज्यामुळे रात्रीच्या वेळी लघवी कमी होते. स्पष्टपणे कधीकधी शक्ती औषधे आणि जटिल उपायांमध्ये नसते, तर लहान बदल संयमाने अंमलात आणण्यात असते. योग्य वेळी खाल्लेले केळी मूत्राशय शांत करू शकतं आणि पायांची ताकद पुनर्संचयित करू शकतं. हे तुमच्या आरोग्यासाठी आणि झोपेसाठी एक वास्तविक वळण ठरू शकतं. आधुनिक वैद्यकशास्त्रानुसार 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांमध्ये रात्री वारंवार लघवी होण्याचे मुख्य कारण म्हणजे व्हॅसोप्रेसिन या संप्रेरकाची कमतरता. हा संप्रेरक मूत्रपिंडांना रात्री लघवीचं उत्पादन कमी करण्याचे संकेत देतो, परंतु वयानुसार या संप्रेरकाची पातळी कमी होते, ज्यामुळे मूत्रपिंड रात्रीच्या वेळी दिवसा इतकंच लघवी तयार करतं आणि मूत्राशय लवकर भरतं. शिवाय मूत्राशयाची लवचिकता आणि क्षमता देखील वयानुसार कमी होते, ज्यामुळे कमी प्रमाणामध्ये लघवी करण्याची इच्छा निर्माण होते. डॉक्टर सामान्यतः दिवसा लघवीचे प्रमाण वाढवणारी औषधे, गाढ झोपेसाठी झोपेच्या गोळ्या किंवा गंभीर प्रकरणांमध्ये शस्त्रक्रिया उपचार म्हणून लिहून देतात. तथापि या उपचारांमध्ये लक्षणीय तोटे आहेत. ते महाग आहेत, दुष्परिणाम निर्माण करतात आणि नेहमीच समस्येचं मूळ कारण दूर करत नाहीत. पारंपरिक औषध, आयुर्वेद आणि पूर्वेकडील औषधं. पारंपरिक औषधांचा असा विश्वास आहे की रात्रीचा एन्युरेसिस ही केवळ मूत्रपिंड किंवा मूत्राशयाची समस्या नाही, तर शरीरातील महत्त्वाच्या ऊर्जेतील आणि ऊर्जेच्या प्रवाहातील असंतुलनाचे लक्षण आहे. आयुर्वेदानुसार ही समस्या बहुतेकदा वातदोषाच्या असंतुलनाशी जोडलेली असते, जी शरीरातील हवा आणि द्रवपदार्थांच्या प्रभावांना नियंत्रित करते. जेव्हा वात संतुलित नसते तेव्हा मूत्रपिंड आणि मूत्राशय अधिक संवेदनशील होतात, ज्यामुळे वारंवार लघवी होते. पूर्वेकडील वैद्यकशास्त्र हे ऊर्जेची कमकुवत भावना, मूत्रपिंडाच्या ऊर्जेचा अभाव याला कारणीभूत ठरवते, ज्यामुळे शरीर द्रवपदार्थ टिकून ठेवू शकत नाही आणि रात्री जास्त लघवी होते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.